कैसा है?
बहुत खुश हो गए मैं तो बहुत.
अच्छा है ना?
<laughs> बघा पप्पांचं प्रेम, नानाची लाडकी. नमस्कार मित्रांनो, मी Ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी युट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, टायटल आणि थंबनेलवरनं समजलं असेल आम्ही कुठे चाललो. तर आज चाललो स्नेहाच्या घरी.
हो हो.
सानूला आता रेडी करते स्नेहा.
तर सानू अजिबात आज एक्साइटेड नाहीये, माहिती नाही तिला का मूड नाही तिचा, कारण ती तिथे जाते तर आता चिडचिडी करते. काय सानू, खूप दिवसातून चालू आपण, किती कमीत कमी 6-7 महिने झाले ना.
हा,
आणि आपण
आणि सानू आणि मम्मीसाठी बघा घेतलेलं आहे, आम्ही गिफ्ट घेतलेलं आहे सागर ज्वेलरी मध्ये.
गिफ्ट घेतलाय, तर आपण तुम्हाला लास्ट एंडिंगला दाखवणार काय घेतलंय ते, कारण आता तुम्ही आपली लव्ह स्टोरी बघितली. ॲक्च्युली आम्ही जे लव्ह स्टोरी शेअर करत होतो सगळे गोष्टी रिमाइंड होत होते. खरंच आम्हाला वाटलं की मम्मीने आपल्यासाठी खूप काही केलेलं आहे. दुसरी कोणी आई एवढा तर नाही करू शकत जेवढं मम्मीने केलंय. तिच्यासाठी खूप छोटासा आपण गिफ्ट घेतलेला आहे, काही जास्त मोठा पण नाही घेतलाय. व्हिडिओमध्ये तुम्ही एंडिंगमध्ये बघणारच.
आणि आता वाजले ते 5:45 संध्याकाळचे आणि आता आम्ही निघालो आहोत आणि आपल्याला जायचं आहे पवईला.
हो
पवईला आहे स्नेहाचं घर, ते ऑलरेडी तुम्हाला माहीतच असेल.
हो
आणि आपण जेव्हापासून लव्ह स्टोरी ब्लॉग शूट केल्यात, लव्ह स्टोरी पार्ट तुमच्यासोबत आम्ही शेअर केलेत, तेव्हापासून जे आपले जुने व्हिडिओ आहेत स्नेहाचा माहेरघर म्हणजे इथला मुंबईमधलं, त्याच्यावरती व्ह्यूज पण आले, बरेच जणांना माहीत सुद्धा असेल.
हा हो, व्ह्यूज येणार. आणि आपला मध्य प्रदेश मधला पण आहे Home tour केलेला, ते पण नक्कीच बघा, ते पण तुम्हाला खूप आवडेल. पण मुंबईचा पण बघा की कसं आहे घर.
हा, आणि मध्य प्रदेशची जी सिरीज आहे ना, ते ना आम्ही त्याची प्ले लिस्ट आहे तर ती डिस्क्रिप्शन मध्ये देतोय, नक्की एकदा चेकआउट करा, खूप छान तुम्हाला वाटेल आणि तिकडचे ब्लॉग खूप तुम्हाला आवडतील.
आणि thank you so much, जेवढे पण आपण लव्ह स्टोरी पार्ट शेअर केलाय सगळे इतका म्हणजे भरभरून प्रेम दिलाय आम्हाला. Thank you सो मच ना.
हा, खरंच खूप सारा प्रेम दिलाय तुम्ही. आणखीन त्याचा आता 5वा पार्ट आणि 6वा, अजून 2 पार्ट येणार आहेत.
हो,
2 पार्ट नंतर संपणार आहेत लव्ह स्टोरी ब्लॉग आपले. पण अजून 5वा अपलोड का नाही झाला, कारण आपण टार्गेट दिलाय 4000चा, अजून 4000 लाईक कंप्लीट नाही झाले.
लाईक्स कम्प्लीट नाही. हो,
जेव्हा त्या व्हिडिओवरती 4000 लाईक कंप्लीट होतील ना, तेव्हा तुम्हाला 5वा पार्ट बघायला भेटेल आणि 6वा पार्ट बघायला भेटेल. तर चला आता सानूला पटापट रेडी करूया. कर रेडी.
ती हे करते, ये चल पटापट.
काय झाला?
तिला ना असं नेहमी जरी घरात ट्युशनला जाते तेव्हा मस्त मस्त हेअरस्टाईल करून जाणार, आणि कुठे आम्ही व्हिडिओसाठी बोलतो ना तिला भरपूर हे करते. बघा आता पण बोलते की नको करू, काय नको करू हेअरस्टाईल चांगला
हो, अरे नानीकडे जायचंय तुला.
नको बोलते. बघा आता एवढं करायला पण नको, मुलं असंच चिडचिड करतात ना कुठे जायचं तर.
तर आता मी रेडी मस्तपैकी झालेलो आहे, कॅब वगैरे लावलेली आहे. खूप दिवसानंतर कॅब, खूप दिवसानंतर नाही, खूप महिने वर्ष वर्ष झालं असेल ना मी कॅब सोडलेली घालायची.
वर्ष झालं त्याला लास्ट इयरला. हो,
आम्ही निघालो आहोत. हे बघा, इथे जाता जाता आपल्याला कंटोला दिसलेले आहेत, या ताई आहेत विकायला इथे. 100 रुपयाचे 3 वाट मस्तपैकी बघा, 100 रुपयाचे 3 वाटे. स्नेहाच्या पप्पांना खूप आवडतात म्हणून आपण 3 वाटे घेतो. द्या ताई.
कुठले आहेत तुम्ही ताई?
साईनगर.
साईनगरचे आहेत का? साईनगरचे ताई आहेत. हे बघ इकडे आयो पण आहे. तर 3 वाटा आपण घेतलेल्या आहेत. गांधीनगरला पोहोचलो आता, सिग्नल लागलेला आहे. पोहोचलो तर घरामध्ये कशी छोटी छोटी मुलं आहेत, त्यांना किती आपण हेल्दी दिला तरी खाणार नाही, पण असं चराट भराट खाणार. तर हे सर्व घेतो त्यांच्यासाठी. तर आता आम्ही आलो, हे बघा.
आता लास्ट टाइम मी बोललेलो ना रेंटनी राहतात, तर बघा आता येऊ आपलं घर. <laughs> तोला मम्मीला गिफ्ट नंतर दाखवू आपण.
कंट्रोल आणले मम्मी.
मम्मी नमस्कार.
<laughs> बघा
मम्मी जस्ट आला, मम्मी आणि पप्पा पण आले, बाहेरच गेलेले पप्पा.
कैसे पप्पा? आज जल्दी आ गए?
हाँ, मैंने जल्दी नहीं, अब भी आया हूँ.
हाँ अभी आत्ताच आले असतील, सकाळी लवकर उठून जातो.
तर चला आपण पप्पा पण आले तर आपण मम्मीला गिफ्ट देऊया ना. <laughs>
सानू नानाची लाडकी <laughs> आणि नानीची पण.
देऊया मम्मीला गिफ्ट.
हा, आणि मम्मीसाठी आम्ही गिफ्ट आणलेलं आहे.
छोटूसच आणलाय. आता तुम्हाला पण माहिती आहे आम्ही खूप स्ट्रगल, बघा पाय पडतात पप्पा.
पप्पा मम्मी के लिए गिफ्ट लाया है. पण हे बघ इथं जावयांचे पाया पडतात. हा.
बघा, आता आपण मम्मीला देतोय, बघूया मम्मी काय सांगते. छोटूसा देख तेरे लिए.
वाह, कितना प्यारा है, बहुत अच्छा. वो देखो सोने का, बहुत अच्छा लग,
चल पहन के देखा कैसा लग रहा है.
पहन के दिखा म्हणणं घेतलंय.
बहुत अच्छा है, बहुत अच्छा है बेटा.
छान आहे, आवडलं ना?
हाँ, बहुत अच्छा है रे बाबू.
ले.
हा गिफ्ट आहे तुमच्यासाठी.
Thank you दोनों मेरा बेटा को.
मम्मी भरपूर खुश झाली हा, पण आता
हमने जब लिया है ना तो इसमें बहुत पूजा की है कि आपका अच्छा हो जाए.
सही में अच्छा मम्मी का जो भी गया है सब हम लोग ऐसे सब फिर से आ जाए.
आ जाएगा, आ जाएगा, मैं लाऊंगी, मैं भी हिम्मत नहीं हारूंगी, मैं लाऊंगी.
आणि मम्मीचं टेन्शन बिन्शन सगळे लांब होऊ दे, जेवढे पण टेन्शन आहे.
अभी रुद्राभिषेक भी रखने वाले हम लोग, पूजा करने वाले तेरे लिए.
हाँ, तो सब अच्छा तेरे लिए एकदम मांगेंगे की सब जो भी जे काय आपल्यामुळे गेलेलं आहे मम्मीचं परत मिळू दे मम्मीला आणि
हा.
बहुत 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 खुश हो गए मैं तो बहुत.
सगळं चांगलं होऊ दे. <laughs> अच्छा आहे ना. तर बघा आता आपण लास्ट टाइम मी तुम्हाला तेच बोलते ना, दाखवलं नव्हता, तर आता मम्मी परत इथे शिफ्ट झाली कारण दादी होती आपली लास्ट टाइम.
आणि इथे ना म्हणजे भाड्याशी राहत होते, त्याच्यामुळे आपल्याला दाखवता नाही आला, तर वरचा रूम दाखवलेला.
हा थोडासा पण बघा कसं करून एकदम वेगळंच हालत केली, कारण कलर बिलर मम्मीने नवीन करून दिलेला तरी ठेवते मग.
तुम्हाला राऊंड पण दाखवतोय बघा. पण छान आहे. मुंबईमध्ये एवढं मोठं घर असणं नशीब लागतं.
हा बरोबर, कारण हे पण वगैरे करोडोची प्रॉपर्टी आपली आहे.
हा नसीब. हा.
फक्त अभी अभी तो
केला. हा, आता मम्मी थोडी आता बरी होत चालली, ऑपरेशन केलं तरी करत राहते काम थोडा थोडा थोडा.
मम्मी.
तर आता मम्मी आज बघा काय काय आपल्याला व्हेज आहे आपला.
क्या क्या बनाएंगे आज मम्मी?
dahi vada और
dahi vada तो मैं नहीं खाता, सानू
मी
हाँ,
स्नेहा खाते हैं.
माझ्यासाठी मला खूप आवडत उसळ बनवले मी.
उसल की भाजी और पूड़ी
हाँ, अच्छा अच्छा
आणि तुम्हाला कोणती मूग डाळची भजी करेल मम्मी.
और तुम्हारा भजिया, मूंग की दाल की पकौड़ी,
अच्छा अच्छा अच्छा, चलिए.
हा,
उसको बोलते पकोड़ा.
अच्छा, गिफ्ट कैसा लगा फिर हमारा?
मेरे को बहुत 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 Thank you, बहुत अच्छा
अंदर क्यों डालती फिर उसको?
छोटा सा है लेकिन.
बाबू. छोटा इतना मेरे को, मैं मर गई जब उतारना बस.
ऐसे वो कशी बोलते,
ऐसे क्यों बोल रहे हैं?
नहीं नहीं, मेरे को बहुत अच्छा लगा.
अच्छे टाइम पे नहीं बोलने का तो.
तर आम्ही हा आहे बघा सागर ज्वेलरीचे बघा, इथे इथे पण बॅग आहे हा.
काय पहिले तर मम्मीलाच दिलेले, आता पण आणले.
तर सागर ज्वेलरी मधनं आणले.
तर खूप छान डिझाईन. आम्ही आता पण गेलेलो तर मस्त छोटे छोटे. आता आपल्या कसं बजेट तेवढाच होता म्हणून आपण मम्मीला तेवढंच घेतलेलं आहे. कारण आता तुम्ही माहिती आहे यांच्यासाठी चेन पण घेतलेली आहे. मग ते जास्त काही करता नाही आला, पण छोटीशी वस्तू काय नाही, पण आपण केली आहे मम्माला प्रेमाने.
हा
वही तो बहुत
हा.
आता बघू आपण खूप मम्मीच्या आशीर्वादाने खूप पुढे जात जाऊ, असं छोट्या छोट्या गोष्टी करत राहू मग, बरोबर ना?
है. हाँ, और इससे बड़ा भी मिलेगा, कभी तो मिलेगा, मैं बनाऊंगी उनको.
आणि मम्मीने आमच्यासाठी खूप काही केलेलं आहे ना मम्मीने. नहीं नहीं, आप बोले बस और
वही
बोले कारण
क्या.
ना, मैं मेरे से होएगा, मैं अभी
मम्मीकडे, कारण एक ताईंचा एक क्वेश्चन आलेला की मम्मीने कसं काय केला म्हणजे अरेंज 2 दिवसात लग्न आणि
हाँ,
हा, तर ते म्हणजे असं पण म्हणणं होतं का ते मम्मी जवळ काही पैसा हा.
एवढा पैसे होते. हा, तर मी आता सांगते, मम्मीकडे जेवढा पण सोना होता तिने गहाण ठेवला त्या टायमिंगला माझे लग्न करायचं होतं म्हणून. तर आता ह्या गोष्टी ऍक्च्युली नाही सांगायला पाहिजे आपण सोशल मीडियावरती, पण कसं मम्मीने केलेलं म्हणून सांगते. तेव्हापासून मग बोलतात ना तिचं ते सगळं हळूहळू गेलंय, काहीच राहिलं नाही. तर आता हे फर्स्ट आपण केलेलं.
आणि ते त्या दिवशी आता आली होती तर थोडासा म्हणजे वाईट वाटलं.
हा, मला खूप वाईट वाटत होता की काहीच गलत छोटी वस्तू पण म्हणतो ना एवढूस पण नाही राहिलं. तर आपण आता केलं स्टार्ट, तर मम्मी पण आता हळूहळू करेल ना मम्मी.
मैं भी करूंगी.
हा, आम्ही थोडा थोडा कर.
है भी और अभी उठाऊंगी, है थोड़ा सा है और भी है, आ रही है ऊपर.
आजच आम्ही इथनं घेतला सागर ज्वेलरी मध्ये आणि खूप छान छान डिझाईन आल्यात, मस्त आल्यात ना डिझाईन.
हा, मी आम्ही डोक्यात येत होतं सारखं. हा, खूप सुंदर सुंदर डिझाईन्स आलेले आहेत.
हाँ
मी वाटीमध्ये बघत होते, पण मी मम्मीला आवडते कारण मम्मीला अशी डिझाईन्स आवडतात.
आणि ज्याला कोणाला जर सागर ज्वेलरी मध्ये जायचं असेल ना तर उलवेमध्ये सेक्टर 20 मध्ये ज्वेलरी शॉप आहे, खूप छान आहे. एकदा जा आणि बघा, आपण खूप सारे व्हिडिओ सुद्धा बनवलेले आहेत, तर नक्की एकदा व्हिजिट करा.
हाँ
तर चला आता बघूया आता काय काय मम्मी
हाँ,
मम्मी काय काय आता सर्वात पहिले मम्मी चाय
बनव चाय
अभी
बनवणार मम्मीच्या हाताची स्पेशल.
बनवलंय. ओके ओके. हा सानू कुठे
कुठे गेली?
आएंगे आएंगे आएंगे.
गेलतेलीस? दुकानावरती गेलतेली?
मला माहिती
कुठे चालली? जाऊ नको सानू. चला या सर्वांनी चाय प्यायला. मम्मीने चाय दिलाय, बिस्किट दिलेत, घेच नाही.
हा, माझा फेवरेट गुड डे, तर गुड डेच घेऊन येते. आता तर मी गुड डे खायचंच सोडलाय ना.
हा,
पहिले इतका गुड डे आवडायचा ना मला, उठली तरी गुड डे, संध्याकाळी गुड डे, गुड डेच गुड डे.
पण मी पण आता मध्ये भरपूर खात होतो, नंतर बंदच केले ना गुड्डे खायचे.
हा, ते कधीतरी. हा, तू भी ले ना मम्मी चाय.
हाँ
मम्मी आप भी लीजिए, आप भी लीजिए मम्मी.
हाँ, लेती लेती मैं लेती.
चाय.
तो मम्मी अभी आप, हाँ, हम लोगों ने ना मतलब अपना यूट्यूब चैनल है ना, तो उस पे ना ये लव स्टोरी वीडियो डाला है, देखते हैं आप?
लव्ह स्टोरी व्हिडिओ डाल, मम्मी बघते सर्व.
देखा ना, 4 डाला है.
हाँ, मैं देख, हाँ.
तो अभी जब हमारा शादी करने का था, मतलब शादी का मतलब मैटर चालू था, तो 2 दिन में कैसे आपने हैंडल किया, कैसा लग रहा था तब आपको?
बहुत बहुत लग रहा था, मगर मैंने हिम्मत बांध के किया, सब अच्छा लगा मेरे को.
हाँ
मैं उसकी खुशी के लिए मैंने बोला था ना, तुम लोग से पहले ही वादा किया था ना कि मैं कुछ भी करूँगी, अपनी जान भी देने पड़े तो मैं जान भी दूंगी, मगर तुम्हारी शादी दोनों का करूँगी अच्छे से.
हाँ हाँ
जितना मेरे से हुआ मैंने वो 2 दिन में सब अपना खुशी के लिए सब कुछ किया.
हाँ.
तुझे हम लोग पे गुस्सा नहीं आया कभी कि इन्होंने कैसा
नहीं नहीं नहीं, मेरे को
नहीं.
किया?
गुस्सा नहीं आया. मैं तो खूब साथ दिया मैंने, खूब मेरा भरपूर. मेरे को पहली बार में ही तुम पसंद आया था पहले.
अच्छा, और शादी करने के बाद कितने प्रॉब्लम हो गए?
बहुत झगड़े किए
बहुत बहुत, मैं
बहुत.
हमने.
सबका सामना किया मैंने, सबका.
<laughs> नहीं, तब फिर आपको नहीं लगा कि कैसा लड़का था?
कैसा लड़का ढूंढा स्नेहा ने, जब हम लोग के झगड़े होते थे तब.
हाँ, झगड़े बहुत होते थे, स्नेहा इधर आते थे.
नहीं तो फिर भी मैं हिम्मत किधर हारने दिया, हिम्मत
मम्मी हिम्मत, हा मम्मीनी कधीच
<laughs>
नहीं हारने दिया.
इतका झालेला पण मम्मी मला कधीच नव्हती बोलत की
नहीं.
हाँ.
बेटा नाही. मम्मीला एवढं ट्रस्ट होतं तुमच्यावरती, नाही आज नाही तर उद्या तुमच्या बरोबर होईल, मम्मी असंच बोलायची मला.
अच्छा होएगा. मैं भी वही बोली, अच्छा अभी इतना दिन देख रही बेटा तू, कभी तो ये हीरा निकल जाएगा, हीरा तो
हम्म हम्म. <laughs> अच्छा
खरंच खरंच, आणि
हीरा निकल गया,
अच्छा.
आता मी पण फील करते तेच.
हीरा ही निकल गया. और ये सबका कहना यही था कि मेरी पसंद कभी धोखा नहीं होएगा, कभी नहीं.
हम्म
मैंने खूब किया, मैं गांव में गई, उनके मम्मी पापा से मिली, भरपूर सब
हम्म. हाँ,
सगळं हो, मग सगळं केलं.
किया.
चल.
हाँ, सब किया मैंने, खुशी खुशी से किया सब.
हे बघा सानू पण आली.
हाँ सानू,
सानू बहुत छोटी थी जब वगैरह.
हाँ छोटी में मैंने सानू का भी पूरा ध्यान रखा, साथ साथ में सबको मैंने साथ रखा अच्छे से.
हो, मम्मीने सगळं सानूचं बघितलं.
हाँ.
अभी मेरा बच्चे लोग को सबका आशीर्वाद है, खुश रहें. और बहुत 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 मेरे को ऐसा ऐसा मैं कभी ऐसा गिफ्ट दूँ अपने बच्चे लोग को कि सब लोग, तुम लोग सब लोग देखना मिलके कि मेरे मन में क्या है, बस मेरे को वही मेरा सब लोग प्रार्थना करो कि मैं वो खुशी दे दूँ अपने बच्चे लोग को, बस और कुछ.
<laughs> नहीं नहीं, आपने उस टाइम किया ना वो बहुत, मतलब आपकी वजह से ही तो
हाँ। <laughs>
कोणी आज मी आता पण म्हणजे मला असं वाटतं मी अजून पण अशी आई नाही बघितली, अजून पण ऐकायला पण नाही आली की एक आईने असं केला.
हम है. हा. ते बघा स्नेहाने आता मस्तपैकी इथे कांदा कोथिंबीर कट केले.
मला चॉपिंग बोर्डची सवय झालेली आहे ना आता, तरी मी बघ किती पटापट कट केले, म्हणजे मला माहिती पण नव्हतं की मी कट करू शकते असं पण.
हा.
कारण आता याच घरात आपण छोटे ते मोठे झाले.
हम्म.
आता मी विचार करा, आम्ही ना जेव्हा लहान होतो ना, हा किचन ना इथे होता या साईडला.
इथे होतं का?
हा, आपण ना फोटो पण आहेत माझे पण, आम्ही कॅमेरामध्ये ऍक्च्युली छोटे लहान असताना, ते पण मी शेअर करूया आपण.
हा. हम्म हम्म
आणि इथे ना किचन होता आणि इथे एक असा मोठा बेड होता, आम्ही तिघे जण झोपायचो आणि मम्मी पप्पा असं खाली येते, म्हणजे स्पेस किती होता.
हम्म.
मी विचार करते आता कुठे गेला तो स्पेस.
<laughs> ते लहानपणी माहिती का तर.
हा ते बरोबर, ते कसं पण असलं ना तरी ते भारी वाटतं बोलतात ना, तसंच आहे.
हा
आता विचार करा, आम्ही आता इतके म्हणजे रूम मध्ये आम्ही 5 माणसं झोपायचो आणि मज्जा खूप करायचो इथे बाहेर खेळत फिरत.
हा. आणि तेव्हा रूम मोठा पण होता ना, तू सांगितलेलं.
मोठा पण होता, हो हो, थोडासा म्हणजे हे झालं, पार्टी बोलतात ना, पार्टिसिपेट काय बोलतात त्याला, पार्टिशन बोलतात ना, ते केलेलं आहे मध्ये, त्याच्यामुळे थोडासा हे झालाय कमी.
हा हा हाईट बघा रूमची किती आहे. आणि याच्यावरती आणखीन एक आहे ना,
हा, तो आपण लास्ट जेव्हा माहेर स्नेहाचं माहेर घर दाखवलाय मुंबईमधला, त्याच्यात आपण पूर्ण दाखवलेला वरचा.
हा त्याच्यामध्ये दाखवलं. हा वरचा.
आणि आता आपण खाली आहोत.
तर आता काय काय बनणार आहे?
आता दही वडे बनणार, मूग डालचे पकोडे बनणार तुमच्यासाठी स्पेशली, पुरी भाजी बनणार आहे आणि राईस बनवणार मम्मी.
हा ओके. सानू पण आली. सानू काय केलं तू आता गेले आणि चिडियाला काय केलंस काहीतरी?
काय केलं? Cream roll.
तर आता स्नेहा आणि मम्मी जेवणाची तयारी करतात, म्हणजे जे जे काय भजी बिजी वगैरे बनवणार आहे ना आता.
हा हा,
तर असंच बसता बसता मला एक आठवलं का स्नेहाला जेव्हा मी पहिल्यांदा भेटलो, मग नंतर आमची म्हणजे भेटचाल म्हणजे कंटिन्यू झाली, तेव्हा मला म्हणजे स्नेहाचं कसं एकदम राहणं बिणं एकदम स्टाईलमध्ये एकदम भारी भारी कपडे घालायची. तर मला ना सिरियसली सांगतोय, मला ना असं वाटायचं का स्नेहाचं घर एकदम भारी असेल, म्हणजे एकदम म्हणजे हायफाय सिटीमध्ये म्हणजे याच्यामध्ये बिल्डिंगमध्ये राहत असेल. पण नंतर मला जेव्हा लग्न झालं तेव्हा त्या दिवशी मला समजलं की स्नेहाचं घर असं आहे. पण काय स्नेहाशी प्रेम केलं होतं, स्नेहाशी सोबत लग्न पण झालं. पण आता पण ना आतापर्यंत तुझं राहणं बिणं एकदम तसंच आहे ना?
मला नाही, पण एक आहे, हे म्हणजे 100% खरी गोष्ट आहे की हे मला हिरामध्ये आहेत म्हणजे भेटले का, म्हणजे मी सांगते माहितीये का, आज पण त्यांनी मला कधीच या गोष्टी बोलले नाही की बाबा किती छोटं घर आहे.
अरे हा.
म्हणजे मी भरपूर लोकांना बघते की भांडणं झालं ना की या गोष्टी काढतात.
आपण घराशी कोण प्रेम करते?
हा, माणसाशी करतात, बरोबर.
माणसाशी. तुझ्याशी माझं प्रेम होतं, मी तुझ्याशी प्रेम केलं, तुझ्याशी लग्न केलं.
हो
रहने वाले
हा
हो,
चांगले है ना ये घर में.
हा, मन चांगलं पाहिजे.
मन चांगला, मन जे घरात मन चांगलं पाहिजे माणसाचं आणि माणुसकी पाहिजे, बस, दुसरं काही नाही पाहिजे.
हम्म.
मग बंगलो मध्ये राहत असतील तरी बंगलो मध्ये विचारलं नाही कोणी तर मग काहीच अर्थ नाही बंगलो मध्ये राहायचं, बरोबर का नाही?
हो बरोबर बरोबर.
छोटं घर असला, सुखी परिवार असला तर सगळं चांगलं होतं, असं आहे ते.
हम्म.
तर म्हणून यांना पण आता कळलंय की मोठा घर इम्पॉर्टंट नसते, छोटा घर आणि सुखी परिवार, बस तेवढंच.
आणि हा बरोबर. आणि पप्पा पण आले होते, तर पप्पांचं थोडंसं ऑफिसमध्ये काम निघालं तर ऑफिसमध्ये गेले. तिथेच म्हणजे
5 मिनिटाचे अंतर.
5 मिनिटाच्या अंतरावरती ऑफिस आहे, तर तिथे गेले चावी वगैरे घेऊन. आता येतील नंतर जेवायला ना.
हो,
बघा मम्मी ते वडे बनवते का?
दही
Dahi Vada,
दही वडे MP special.
वडे आपला MP Special असतात,
मी कधी नाही खाल्ले आणि मला कधी आवडत पण नाही, पण स्नेहाला खूप आवडत.
खूप टेस्टी लागतात.
तुला?
इतकं टेस्टी ना की कोणताही सण असला ना की आमचे म्हणजे मम्मीचे घरात असतातच, आणि जे कोण पाहुणे येतात ना ते मम्मीचे दही वडेसाठी बोलतात ना, कधी बनवणार कधी बनवणार, तसं असते बघा.
हा हा
आता आता मस्त वडे बनते मम्मीचे, आता ते दहीमध्ये टाकते, खूप टेस्टी लागतात.
अच्छा. आणि भजी कोणती बनवायची मम्मी?
मूग डालची भजी.
मूंग दाल.
मूग डालची भजी.
अच्छा, हे बघा, हे मूग डालसाठी सर्व हे काढून ठेवलेलं आहे.
मूग डालचीच बनवलेली मम्मी.
हे काय, हे पीठ कसलं आहे?
हा, आता त्याचे सर्व
डालचा?
हाँ, मूंग का दाल का
डाल आहे, मूग डालची.
मूग डालची म्हणजे पेस्ट बनवली याच्यामध्ये मस्तपैकी आता हे करणार.
हा, पेस्ट बनवून आता याच्यात कांदा, मिरची, कोथिंबीर सगळं टाकून मग भजी
सब डाल.
अच्छा, मस्त, मग इंटरेस्टिंग आहे सर्व आज खायला.
बनणार. हा, तुम्ही खाल्लाय ना लास्ट टाइम आपण आता श्रावण आहे म्हणून मम्मीने संडे असून सुद्धा सगळं आपलं व्हेज बनवलेलं आहे.
तसं पण आज श्रावण आहे ना. हा, कारण हा, आणि तुम्हाला खरं सांगू, जेव्हा पण इथे येतो ना मम्मीच्या इथे, तेव्हा तेव्हा म्हणजे माझे स्पेशलीच असतं.
हा,
जेव्हा म्हणजे उपास असो ना तर नसो, पण पहिला बोलणार का तो काय खाणार म्हणून, तर माझ्यासाठी खास नल्ली मटन, भरपूर काय, बिर्याणी पण बनवते, चिकन बिर्याणी, पुलाव भात, किती भारी वाटते ना खायला.
नसो हो. हा, <laughs> बिर्याणी पण मम्मी बनवते. हो हो हो.
आणि मटन तर जबरदस्त बनवतो मम्मी पण.
मम्मी पप्पा दोन्ही.
हा, पप्पाच्या हातचा पण कसला भारी वाटते ना, टेस्टी बनवतो पप्पा जास्त.
पप्पा जास्त बेस्ट बनवतात. हा, दे मी फ्राय करू.
आणि बघा इथे आता तुम्ही बघताय दही वडे, वडे तयार करता विले.
दही वडेसाठी वडे.
आणि हे झाले वडे. सुगंध मस्त निघालाय ना.
अरे टेस्टीच लागते, तुम्ही फक्त थोडं टेस्ट करा आज, कधी करत नाही तुम्ही ना.
यहाँ पे क्या बन रहा है मम्मी?
उसल का भाजी.
उसळ.
उसल, उसलची भाजी मिक्स वाली ना.
हाँ हाँ,
हे बघा ही पकोडा.
दाल का पकौड़ा.
अच्छा, आता हे बघा मम्मीने भजिया दिलेले आहेत खायला. पप्पा आप भी लीजिए ना, टेस्ट करायला दिलेत, कसे झालेत ते. बस. तर पप्पा जरा कामाबद्दल बोलतात फोनवरती. आणि स्नेहा पुरीसाठी पीठ मलते ना.
हम्म.
चला खाऊया आपण पण. मस्त.
टेस्टीच असते.
तर हे बघा आता स्नेहा पण
मस्त खूप टेस्टी लागते ना.
मस्त लागते ना, हा
पण मी कधी बनवत नाही ना मुगा बिगाची भजी. मस्त.
खरंच खूप छान लागते, एकदम क्रंची झाली.
पापा लो ना आपण.
मस्त झाली.
मस्त ले ना मम्मी तू एक खा.
तुझे बनाना होता ना? नहीं.
मम्मी अभी लीजिए,
हाँ काय
खा
बहुत अच्छी बनी है. हाँ.
पापा लो ना आपण.
पप्पांना नाही जास्त आवडत, तर पप्पांसाठी आज स्पेशल भाजी आणली ना, कंटोला.
कंटोला
कंटोला का सब्जी खाते हैं ना पप्पा?
मेरे एक दिन मम्मी ने अच्छा बना दिया, एक दिन बना मेरे
अभी जाते टाइम ना स्नेहा बनेगी, कितना अच्छा बनाती है स्नेहा, मस्त बनाती है.
मैं बनाते सिंपल ना
फायनली आता आम्ही सर्वांनी जेवायला घेतलेलं आहे. हे काय भज्जी टाकले का?
भजी राजमा
हे बघा पप्पांना सारखे फोन येतात कामावर ना.
भरपूर.
आणि आता dahi Vada खाते, मस्त आलंय.
मस्त.
तर चला या सर्वांनी जेवायला.
हाँ
फायनली आता आम्ही जेवायला बसलेलो आहोत.
बिल्कुल तेरा अपन धल्ला
आणि बघा ही भेल बनवली मम्मीने, मला भेल पण खूप आवडतो. मस्त आली मम्मी.
मस्त है.
तू खा मम्मी.
आणि दही वडे मी लाईफ मध्ये माझ्या ना पहिल्यांदा खाणार आहे दही वडे.
Next day.
Actually मला आवडत टेस्टीच झाले असतील. स्नेहाने खाली. स्नेहा तुला कसे वाटले?
मस्त. आम्ही लहानपणीपासून खाते ना.
कारण हे कसं दही वडे ना आंबट लागतात ना, तर याची टेस्टच अशी असेल, कारण दहीमध्ये ते वडे आहेत.
दहीमध्ये असतं ना. हो हो.
तर खूपच छान झाले.
पीढ़ी ले.
आता मस्त की आम्ही जेवून घेतो. मम्मी आप कब लेंगे?
हाँ ले रहे ना, इधर है.
पप्पा पण इकडे जेवायला बसलेले आहेत. तर चला.
चला जेवूया.
आणि हा हे पण सांगायचं होतं, मूग डालचे वडे बनवलेले आहेत, भज्जी
भजी.
हाँ.
खूप छान बनवलेत, मस्त छान आणि क्रंची पण झालेले आहेत. तर चला आता मी मस्तपैकी जेवून घेतो. तर मित्रांनो आता रात्रीचे 10 वाजलेत आणि आता आम्ही निघतोय, कारण आता आम्हाला घरी जायला उशीर होईल, टाइम होईल.
लेट होईल, लेट होईल. 2 तास तरी, 1.5 तास तर आरामात लागेल. मस्त पोट भरून जेवलो.
हा
आता पप्पाने पण कसं सकाळी 4 वाजता उठायला लागते.
हा सकाळी 4 बजे जाते ना पप्पा?
हा
हाँ बेटा, 4 बजे, 4 बजे उठेगा, 5 बजे तक जाता है, 5:30 बजे.
हा. आणि मम्मी जेवण खूप छान झाला होता.
लवकर. हा.
हा मम्मीला पण सकाळी लवकर उठून पप्पांसाठी टिफिन बनवायला लागते.
लवकर उठायचं आहे. हो हो.
चले पप्पा फिर जाते हैं हम.
चल
हाँ बेटा.
चल चला.
चल. सानू को बोला.
<laughs> बघा पप्पांचं प्रेम.
नाना पैसे घे घे पकड,
पैसा ले लो नाना, पैसा देते.
वो चॉकलेट खा ले, चॉकलेट चॉकलेट चॉकलेट
घे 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 चॉकलेट खेळ,
चॉकलेट चॉकलेट
जोपर्यंत
चॉकलेट
चॉकलेट
मी नाही बोलत तोपर्यंत घेणार आहे.
घे वैशू चॉकलेट खेळले.
घे घे घे, नाना देते ना, घे.
ले लो बाबू.
ले, पकड पकड, चल चल.
चलो.
चला जायचं, चला आम्ही चाललो आता.
जायचं, चल वैष्णव. अच्छा स्टडी गेली जानू लहान.
फायनली आता आम्ही निघालो आहोत घरी. एक काम करूया आता, डायरेक्टली घरी जाऊया, घरी गेल्यावरती बोलूया ना.
हो हो हो
आता आम्ही घरी आलो आहोत आणि खूप छान वाटलं ना स्नेहा.
हो, आम्ही ऍक्च्युली थांबलो पण असतो, मम्मी पप्पा भरपूर फोर्स करतो, पण सानूचे कसं स्कूल्स असतात.
सानूचा स्कूल आहे, पुन्हा उद्या मसाले आम्हाला पॅकिंग करायचे आहेत, पॅकिंग करून कुरिअर करायचे आहेत.
हा, करायचं आहे. आणि सानू स्कूलमध्ये पण काहीतरी ते एज्युकेशन मूवी दाखवणार आहे, ते ती सांगते.
हा
तिला खूप एक्सायटेड होती त्याच्यासाठी आणि खूप छान वाटला. आता 10 वर्षातून पहिल्यांदाच काहीतरी सोन्याची वस्तू मम्मीसाठी केली आहे. त्याच्या अगोदर कसं हा खुशी झाली खूप, तिला बरं वाटलं की बाबा आपण मुलांसाठी म्हणजे कोण आई असं बोलून नाही दाखवत, पण आपण केलं तर ती किती चांगलं वाटतं.
खूप छान, आणि तिला खूप म्हणजे खुश झाली.
ते तिच्या तोंडावरूनच खुशी ती सगळ्यांना दाखवत होती.
हा
म्हणजे जे आजूबाजूला असतात ना, आम्ही येताना सगळ्या बाय बाय करायला आले, सगळ्यांना दाखवत होती, बघा माझी मुलीने आणि जावईनी केला. तर बोलतो अरे आताच्या म्हणजे काळात कोण असं लवकर करत नाही, तर खूप चांगली गोष्ट केलाय ते.
हा. आणि हा मित्रांनो, हे बघा आमचा हा मसाला आहे, स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला. आणि मित्रांनो या मसाल्याची खासियत माहिती आहे तुम्हाला काय आहे? हा मसाला आम्ही 32 मसाल्यापासून बनवलेला आहे.
हो, आणि आम्ही स्पेशल टच दिलाय म्हणून आम्ही नाव ठेवलंय स्नेहाज लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला. आगरी मसाला तर आहे, पण आम्ही स्पेशल टच दिलाय म्हणून स्पेशल झालेला आहे. आणि जेव्हा तुमच्याकडे हा मसाला असेल ना, तुम्हाला कोणतेही मसाले यूज करायची गरज नसेल, जसं काश्मीरी मिरची, धना पावडर, काळी मिरी पावडर, गरम मसाला पावडर, फक्त आणि फक्त स्नेहा लजीज मसाला आणि तुमची हळद आणि जे मीठ असेल तेवढंच, आणि दुसरे कोणतेही मसाले टाकायची गरज नाही.
हा.
तुम्ही कोणतेही रेसिपीसाठी यूज करता, व्हेज नॉनव्हेज असू द्या, पावभाजी करा, तुम्ही कोणतीही रेसिपी करा, तुम्हाला A to Z recipes खूप एकदम लजीज मिळतील खायला.
आणि हा मसाला ऑर्डर करण्यासाठी तुम्हाला स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर दिसतोय, तुम्ही घरी बसून स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करू शकताय.
ऑर्डर.
मग आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि मागच्या लव्ह स्टोरीचा म्हणजे चौथा लव्ह स्टोरी पार्ट आहे, त्याचा टार्गेट सुद्धा पूर्ण करा. 4000 लाईक कंप्लीट झाल्यावरती आम्ही नेक्स्ट म्हणजे पाचवा पार्ट टाकणार. फक्त दोनच पार्ट राहिले, पाचवा पार्ट आणि सहावा पार्ट. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.